नमस्कार मंडळी, आज आपण आंबोळी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ते 3 वाटी संघाचे तांदूळ घेतलेले आहेत. ते स्वच्छ निवडून एका भांड्यामध्ये काढायचे आहेत आणि 4 ते 5 वेळा चोळून चोळून ते धुवायचे आहेत आणि एका साफ पाण्यामध्ये ते भिजत घालायचे आहेत. तर त्याच वाटीने आपण मोजून इथे उडीद डाळ घेत आहोत. तर 3 वाटी तांदळासाठी 1 वाटी उडीद डाळ असे प्रमाण आहे. 1 वाटी उडीद डाळ ती सुद्धा आपण चांगली स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतलेली आहे आणि चांगल्या पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. तर आपल्याला हे तांदूळ आणि उडीद डाळ ओव्हरनाईट किंवा 7 ते 8 तास भिजत ठेवायचे आहेत. तर आपण हे तांदूळ आणि उडीद डाळ 7 ते 8 तासांनी चेक करूयात. तर मी जवळून तुम्हाला दाखवते उडीद डाळ कशी भिजलेली आहे. जर आपण चिमटीमध्ये पकडलं तर त्याचे सहज 2 तुकडे झाले पाहिजेत, एवढी डाळ भिजली पाहिजे. तर आपण ही डाळ आता मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया. त्यातलं पाणी निथळून ती काढून घ्यायची. मी ही डाळ 2 बॅचमध्ये लावत आहे. आणि उडीद डाळ किंवा तांदूळ हे वाटताना त्याच्यात गरम पाण्याचा वापर करावा, जेणेकरून पीठ येण्यास मदत होते. तर आपण उडीद डाळ ही एकदम फाईन पेस्ट वाटून घ्यायची आहे. बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. उडीद डाळ ही एकदम बारीक पेस्ट झाली पाहिजे, अशी चिकचिकीत. बघा दाखवतीये. तर अशाच प्रकारे आपल्याला पेस्ट करायची, त्याच्यात कोणतेही दाणे राहता नाही. तर हे आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात, जेणेकरून पीठ आल्यानंतर ते डबल होतं. तर वापरताना तुम्ही मोठं भांडंच घ्या, जेणेकरून ते आपल्याला सोयीस्कर जाईल. तर मी 2 बॅचमध्ये आता ही उडीद डाळ लावून घेते. ती आता माझी लावून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते तांदूळ. तर तांदूळ ही चांगले छान डबल फुगले आहेत, छानपैकी भिजले आहेत. तर तेही आपण वाटून घेऊया. तर तेही पाणी निथळून घ्यायचे आहेत. हेही मी 2 बॅचमध्ये लावून घेणार आहे. आणि तांदूळ ही वाटताना सांगितल्याप्रमाणे गरम पाण्याचा वापर करायचा, जेणेकरून पीठ लवकर येते. थंडीच्या दिवसात तरी आवर्जून तुम्ही गरम पाणीच वापरा, गार पाणी एक वेळ उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चालून जातं. तर ही जी तांदळाची बॅच आहे ती आपल्याला खूप फाईन पेस्ट करायची नाही आहे. मी दाखवते तुम्हाला, सरसरीत लावून घ्यायचे, एकदम पण मोठी मोठी नाही आणि एकदम पण बारीक नाही, सरसरीत. त्यामुळे आपण तांदूळ आणि उडीद डाळ वेगवेगळे भिजत घालायचे, जेणेकरून आपल्याला मिक्सरमध्ये लावण्यास सोपी पद्धत जाते. तर आपण आता हे दोन्ही घेतलेले आहेत वाटून. तर आपल्याला याच्यामध्ये पोहेही वापरायचे आहेत. तर हे मी अर्धा तास आधी भिजत घातलेले आहेत. हे 1 वाटी आहे, 1 वाटीच पोहे घ्यायचे आहेत 3 वाटी तांदळासाठी. तर तेही एकदम फाईन पेस्ट वाटून आपण तयार करूया. तर लागेल तसे पाणी घालून आपण त्यातला फाईन पेस्टमध्ये वाटून घेतलेलं आहे. तेही ह्या मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे मिक्सचर आपण 3 गोष्टी एकत्र केल्या आहेत ते आपल्याला चांगल्या फेटून घ्यायच्या आहेत. जेवढ्या आपण चांगल्या फेटू तेवढं ते फर्मेंट व्हायला मदत होते. तर ह्या स्टेजला आपल्याला मीठ घालायचं नाही आहे, नाहीतर आपलं पीठ छानपैकी फर्मेंट होत नाही. तर आपण फेटून घेतलेलं आहे. तर आता ह्याला चांगलं झाकून एका उबदार ठिकाणी त्याला ओव्हरनाईट ठेवायचं आहे. तर बघू शकता मी ठेवलेलं आहे एक 7-8 तास आणि खूप छान ते जाळीदार असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आपण आता हे तयार झालेल्या मिश्रणाला पण चांगलं फेटून घ्यायचं. त्याच्यामध्ये जी जाळी आहे ती अशी स्मूथ पिठात रूपांतर झालं पाहिजे. आणि ह्या स्टेजला आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. तर मी इथे 2 चमचे मीठ घालत आहे. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथेही आपल्याला 4 ते 5 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. पीठ जेवढं छान फेटू तेवढी ती आंबोळी जाळीदार बनते, ती फुगते. पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच कशी आंबोळी आपली तयार होते. तर मी ते चांगल्या प्रकारे 4 ते 5 मिनिटं पीठ फेटून घेतलेलं आहे. तर आता आपण आंबोळ्या करायला घेऊया. एका पॅनमध्ये खाली हलकंसं तेल लावून त्याच्यामध्ये आपण 2 पळी घालायचे आहे. मी 2 पळी पीठ घातलं आहे. छोटे छोटे साईजच्या छान आकारात तयार होतात आंबोळ्या. आणि थोडंसं स्प्रेड करायचं आहे जेणेकरून पीठ एका ठिकाणी गोळा राहत नाही. जरासं वरून बुडबुडे आल्यासारखं झाल्यानंतर आपल्याला ते परतायचं आहे. हे बघा मी जवळून दाखवते, कडेला असे बुडबुडे येतात बघा. त्या स्टेजला आपल्याला आंबोळी परतायची. आणि तुम्ही बारकाईने बघू शकता आंबोळी कशी फुगतीये मधून. ही फुगते कारण आपण ते पीठ फेटून घेतलेलं आहे. जेवढं आपण चांगलं फेटू तेवढी आपली आंबोळी छानपैकी फुगते. तर आपण सर्व करूया. तर मी काळ्या वाटाण्याची उसळ ह्याच्यासोबत केलेली आहे. हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं. या वाटाण्याच्या उसळीची सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, चॅनलवर जाऊन नक्की चेक करा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू. नमस्कार, धन्यवाद.